राज्यातल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकारनं एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं खरं, पण दिवाळी संपल्यानंतर सुद्धा काही शेतकऱ्यांना अद्यापही मदत मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. नांदेडच्या मुदखेड तहसील कार्यालयासमोर संतप्त शेतकऱ्यांनी जय जवान जय किसान म्हणत तहसीलदारांची गाडी फोडली. तर तिकडे परभणीमध्ये सुद्धा कर्जमाफी न झाल्यानं शेतकरी आक्रमक झालेत. शेतकऱ्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली. Sujata Ambedkar यांनी वादग्रस्त विधान केलंय. सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा असा सल्ला वंचितचे नेते Sujata Ambedkar यांनी दिलाय. प्रशासकीय अधिकारी सत्ताधाऱ्यांच्या आदेशानं काम करतात, गुलामांना चाकरांना पकडून काहीही होणार नाही असं सुजात आंबेडकरांनी म्हटलंय. सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय मदत मिळणार नाही असं विधान त्यांनी केलंय.
जर विमा मिळाला नाही किंवा दुसऱ्या बाजूला जर पूरग्रस्तांना आर्थिक मदत मिळाली नाही तर हे या अधिकाऱ्यांची गाडी फोडायचा प्रयत्न करतात आणि गाडी फोडायचा प्रकल्प चालू केलेला आहे. मला या शेतकऱ्यांना आणि या कष्टकऱ्यांना नुसती एक विनंती करायची आहे की हे प्रशासकीय अधिकारी जे आहेत, हे सरकारचे अधिकारी जे आहेत, ते नुसतं शासनाच्या आदेशावरनं आणि सत्ताधाऱ्यांच्या आदेशावरनं काम करतात. तुम्ही या गुलामांना, चाकऱ्यांना पकडून काही होणार नाहीये. तुम्हाला पकडायचं असेल तर पकडा आणि सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा, कारण सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय आपले पैसे काय मान्य होणार नाहीत हे आपल्या सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.